नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशी निमित्त उपवासाची थालीपीठ. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. तोही आपण साबुदाणा न भिजवता करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा थालीपीठ बनवण्यासाठी आपण साहित्य बघणार आहोत काय काय लागणार आहे ते. तर इथं एक कप साबुदाणा घेतलेला आहे, न भिजवता साबुदाणा घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथं अर्धा कप भगर घेतलेली आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. इथं दोन ते तीन हिरव्या मिरच्या ठेसून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला हिरव्या मिरच्या टाकायच्या नसतील तर तुम्ही स्किप केल्या तरी सुद्धा चालेल. त्यानंतर इथं चार ते पाच चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि इथं एक कच्चा बटाटा मोठ्या आकाराचा खिसून घेतलेला आहे. त्याला स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवायचंय, त्याचे स्टार्च काढून घ्यायचे. आता त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आपल्याला. त्यामध्ये हा साबुदाणा जो आहे तो कच्चाच घेतलेला आहे मी, भाजायचं वगैरे काही नाही ह्या साबुदाण्याला. आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. अगोदर अर्धा कप वाटून घेणार आहे, नंतर आपण अर्धा कप वाटूया. तर ह्याचं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे साबुदाण्याचं. तर इथं आपलं वाटून झालेला आहे साबुदाणा, ह्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचंय आपल्याला. तर बघा, आपल्याला एकदम मोठं सुद्धा ठेवायचं नाही किंवा एकदम बारीक पीठ सुद्धा करायचं नाही. तर तर आपला बारीक रवा जसा असतो ना तशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचंय. म्हणजे जास्त मोठं पण ठेवायचं नाही आणि जास्त पीठ पण करायचं नाही, अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचंय. दुसरा सुद्धा साबुदाणा राहिलेला आपण अशाच पद्धतीने वाटून घेणार आहोत. तर सगळा इथं आपला साबुदाणा हा वाटून झालेला आहे. आता भगर सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायची आहे. तर इथं मी हलकी भाजलेली भगर घेतलेली आहे, तुम्ही कच्ची सुद्धा वापरली तरी सुद्धा चालेल. तर इथं आता आपली भगर सुद्धा वाटून झालेली आहे. ह्या पिठामध्ये मिक्स करायचं ह्याला सुद्धा आपल्याला. तर इथं आता आपल्याला भगर आणि साबुदाण्याचे पीठ व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं एक चमचा मीठ घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही मिठाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. त्यानंतर इथं अर्धा चमचा लाल तिखट घेतलेलं आहे, ते टाकायचंय. एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत त्या ठेचलेल्या घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही पूर्ण लाल तिखट वापरलं तरी सुद्धा चालेल किंवा पूर्ण हिरवी मिरची वापरली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर इथं चार ते पाच चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते टाकायचंय आपल्याला आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय अगोदर.
अशा पद्धतीनं. आता व्यवस्थित मिक्स झाले हे सगळं. आता यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा बटाटा आहे, कच्चाच किसून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे आणि बटाटा सुद्धा व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे अगोदर अशा पद्धतीनं. तुम्ही उकडलेला बटाटा सुद्धा वापरला तरी सुद्धा चालेल. आणि व्यवस्थित ह्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा पद्धतीनं. जास्त पण पातळ नाही करायचं हे पीठ. आता आपलं हे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. या पिठाला आपल्याला एक वीस ते पंचवीस मिनिट भिजत ठेवायचे, कारण आपण साबुदाणा सुद्धा हा कच्चाच वापरलेला होता. आणि वीस ते पंचवीस मिनिटानंतर आपण ह्याचे थालीपीठ बनवणार आहोत. तर इथं आपलं पीठ हे व्यवस्थित भिजलं गेले, वीस मिनिट झालेली आहेत. आता आपण थालीपीठ हे थापून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक आपल्याला सुती कापड लागणार आहे. इथे मी रुमाल घेतलेला आहे.
आपल्याला रुमाल इथं ओला करून घ्यायचा आहे आणि पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे.
अशा पद्धतीनं
आपल्याला लहानच पिठाचा गोळा घ्यायचा आहे, जास्त मोठा नाही घ्यायचा. तर इथं आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आपल्याला लहानच आकारामध्ये थालीपीठ बनवायचं आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आपल्याला आणि थालीपीठ थापून घ्यायचं आहे.
व्यवस्थित त्याला पाण्याचा हात लावायचा आहे आणि हे थालीपीठ थापून घ्यायचे पाण्याचा हात लावत अशा पद्धतीनं.
आपल्याला एक समान थापून घ्यायचंय थालीपीठ, एकसारखं व्यवस्थित सगळीकडून थापून घ्यायचंय. तुमचं थालीपीठ बनवत असताना जर तुमच्या थालीपीठाला चिरा जात असतील तर तुम्ही त्यामध्ये एक उकडलेला बटाटा घालू शकता. पण जर तुमचं पीठ व्यवस्थित भिजलेलं असेल तर चिरा जात नाहीत. त्यामुळं पीठ हे आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं भिजत ठेवायचंय. अधूनमधून याला पाण्याचा हात लावायचा आहे आपल्याला आणि थापून घ्यायचंय.
तर इथं बघा आपलं अशा पद्धतीनं हे थालीपीठ व्यवस्थित थापून झालेलं आहे. याला मध्ये एक आपण छोटंसं होल करूया. आता यानंतर गॅसवरती एक तवा ठेवायचा आहे आपल्याला आणि गॅस चालू करायचा आहे. गॅसची फ्लेम ही लहानच आपल्याला ठेवायची आहे सुरुवातीला. तुम्ही नॉनस्टिक तवा ठेवला तरी सुद्धा चालेल, पण मी इथं लोखंडी तवा ठेवला आहे. आता आपला तवा इथं व्यवस्थित तापला गेलाय. आता अर्धा चमचा आपल्याला तेल तव्यावरती सोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. तेल हे व्यवस्थित पूर्ण तव्याला आपल्याला अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचंय. आता इथे व्यवस्थित आपला तवा तापला गेलाय. आता आपण ह्याच्यावरती थालीपीठ टाकून घेऊया. तर आपल्याला अलगदपणे हा रुमाल असा उचलून घ्यायचा आहे आणि तव्यावरती व्यवस्थित असा टाकायचा आहे आणि अलगदपणे आपल्याला हा रुमाल काढून घ्यायचा आहे.
तव्यावरती थालीपीठ टाकून एक दहा ते पंधरा सेकंद झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा तेल थालीपीठाच्या कडेने टाकायचंय. थालीपीठ तव्यावरती टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. थालीपीठाला तेल टाकल्यानंतर एक ते दोन मिनिटांनी आपल्याला थालीपीठाच्या अशा पद्धतीनं कडा मोकळ्या करून घ्यायच्यात आणि थालीपीठ हे पलटवून घ्यायचंय आपल्याला.
तर आपल्याला आपलं थालीपीठ हे पलटवून घ्यायचंय अशा पद्धतीने आणि आणखी अर्धा चमचा तेल आपल्याला सोडून घ्यायचे खालच्या साईडने सुद्धा. तर आपलं इथं थालीपीठ दोन्ही साईडकडून भाजलं गेलंय. आता ह्याला एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. एकदम खुसखुशीत आणि क्रंची झालं हे आपलं थालीपीठ. आवाज बघू शकता ह्याचा. आणि अशाच पद्धतीनं दुसरं सुद्धा थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचंय. पाण्याचा हात अधूनमधून याला लावून घ्यायचंय आपल्याला. दुसरं सुद्धा थालीपीठ आपलं व्यवस्थित हे थापून झालेलं आहे. करायला तर खूप सोपी रेसिपी आहे ही. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता दुसरं सुद्धा थालीपीठ आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर ह्याला सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळी थालीपीठं करून घ्यायची. तर इथं आपली सगळी थालीपीठं तयार झालेली आहेत, एकदम भारी दिसायली आहेत. ह्याचा क्रंच बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी झालेली आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. एक तुम्हाला मी तोडून दाखवते कसली भारी झालीत बघा. तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.